नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात, रामपूर गावातील वीर जवानाला भावपूर्ण वातावरणात देण्यात आला अंतिम निरोप. पत्नी, मुलगा आणि मुलीच्या आक्रोशाने उपस्थित जनसागर गहिवरला. हजारो देशप्रेमींनी घेतला जवानाच्या अंत्ययात्रेत सहभाग. सरत्या वर्षाच्या निरोपासाठी जंगलात पार्टीचा बेत करताय तर सावधान. पाटणे वनक्षेत्रात अठ्ठावीस डिसेंबर ते एक जानेवारी दरम्यान विशेष गस्त आणि चेकपोस्ट तैनात. विनापरवाना प्रवेश, अनधिकृत कृत्यासाठी कडक कारवाईचा इशारा. संजय साबळे यांना करवीर साहित्य परिषदेचा साहित्य पुरस्कार. आई शपथ खरं सांगतो पुस्तकासाठी मानाचा सन्मान. विद्यार्थ्यांमध्ये लेखन वाचन चळवळ वाढविण्यासाठी उपक्रमशील कार्य. रवळनाथने उभारला महाराष्ट्र कर्नाटकमध्ये सलोख्याचा सेतू, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचे प्रतिपादन. रवळनाथच्या चिक्कोडी शाखेचा उद्घाटन समारंभ संपन्न. जागृती हायस्कूल गडहिंग्लजमध्ये गणित महोत्सव उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांनी सादर केले गणितीय मॉडेल्स आणि पोस्टर प्रदर्शन. भारतीय गणितज्ञ रामानुजन यांना अभिवादन. मुगळी येथे श्री बसवेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धार कार्यक्रमाला उत्साहात सुरुवात. मठाधिपती गुरु सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामींच्या सानिध्यात प्राणशक्ती विस्थापना विधी संपन्न. मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी देणगीदारांनी पुढे यावे, समितीचे आवाहन.